नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल आहे. जे राणीसाहेबांनी हा धान्यावाग आणि तो चित्ता आंबोलीला महादेवगड आहे ना, हे सगळं जे पूर्वीची पॅटर्न जी आहे ती तशीच ठेवलेली आहे, काही फरक केलेला नाही.
हँड.
ज्याचे
नमस्कार मंडळी, मी सागर तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलो आहोत सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये. खेम सावंत भोसले यांचा हा राजवाडा आहे. तर चला तर तुम्हाला आत जाऊन आपण या राजवाड्याची थोडक्यात माहिती देऊया आणि बघूया आतून राजवाडा कसा आहे.
हा 1881 मधला दरबार हॉल बांधलेला आहे. शिवाजी महाराजांच्या अगोदरचं हे 250 वर्षापूर्वीचं संस्थान आहे. हा सावंत भोसल्यांचा राजवाडा आहे. हा जो फोटो आहे शिवरामराजे भोसले हे 25 वर्ष आमदार होते, 1995ला एक्सपायर झाले. तर त्यांच्या आई राणी पार्वतीदेवी यांच्या नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल आहे. जे राणीसाहेबांनी हा धान्यावाग आणि तो चित्ता आंबोलीला महादेवगड आहे ना तिथे मारला 1933 सालामध्ये. हा जो फोटो आहे राणी जानकीबाई, राजेसाहेबांच्या आजी, यांच्या नावाने पण सावंतवाडीमध्ये राणी जानकीबाई सुतिकागृह मोठं हॉस्पिटल आहे. हा जो फोटो आहे रघुनाथराजे भोसले, चितराळीमध्ये लाकडी खेळणी वगैरे बघायला गेला असता तिथे रघुनाथ मार्केट राजांचं नाव दिलेलं आहे. हा जो फोटो आहे श्रीराम सावंत, सावंतवाडीमध्ये श्रीराम वाचन मंदिर नाव ते राजांचं नाव दिलेलं आहे. हे सिंहासन पूर्ण चांदीचं आहे, याच्यावर राज्याभिषेक झालेले शेवटचे राजे शिवरामराजे भोसले. पूर्वीच्या काळी लेडीज जेंट्स एकत्र बसत नसत, काम असलं तर लेडीजना वर बोलवायचे, समोरून जाळीचे पडदे वगैरे सोडलेले असायचे. ते स्टार त्यावेळच्या तलवारी आहे, सभा मीटिंग सर्व इथे भरायची. sawantwadi शहर हे लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे. राजवाडा म्हटलं की राजे लोक त्यावेळी गंजिफा म्हणून गेम खेळायचे, ते इथे सर्व लोकही बनवतात. आमच्या शोरूमला विक्रीला आणि बघण्यासाठी ठेवलेले आहे. गंजिफा म्हणजे विष्णूचे 10 अवतार, मत्स्य, कुर्मा, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी असे 10 अवतार असतात. आणि कसं खेळायचं त्यासोबत तुम्हाला माहिती पुस्तिका दिली जाते. नवग्रह असेल तर 108, राशी असेल तर 144 असे प्रत्येक प्रकारचे गेम आम्ही इथे बनवतो. त्याशिवाय टॅरो कार्ड, प्लेइंग कार्ड पैसे लावून खेळायचे नसतात, ते आध्यात्मिक खेळ असतात. sawantwadi संस्थांचा गंजिफा म्हणजे विष्णूचे 10 अवतार.
हा जो गेम आहे चंग कांचन 96 पानी, हा जर गेम खेळायचा असेल, याच्याकडे सूर्यदेव असेल तर पहिलं पान खेळायला उतरणार. आणि विष्णूचे 10 अवतार तुम्हाला बोलली तर दिवसा राम अवतार, संध्याकाळी 7च्या नंतर कृष्ण अवतार रूल्स असतात. जी लोकं विकत घेतात त्यांना आम्ही इथे शिकवतो कसं खेळायचं वगैरे.
कुठले हे ना?
हो, हा सेट आहे. आणि गंजिफ्याचा हा वेगळा सेट आहे, हा वेगळा आहे. प्रत्येक पॅटर्नचे सेट आहे.
आणि याच्यावर असं डिझाईन बनवले जातं ना?
हां,
असे डिझाईन केले जाते.
हे सगळं जे पूर्वीची पॅटर्न जी आहे ती तशीच ठेवलेली आहे, काही फरक केलेला नाही.
हँड आर्ट ना?
ज्याचे कलर असतात ते पूर्वीच्या काळी कसे झाडपाल्याचे कलर असायचे, आता आम्ही डायरेक्ट बॉटलमध्ये वापरतो वॉटर कलर, आणि त्याच्याने आम्ही रंगकाम करतो. त्याला लॅकर म्हणून आम्ही कोट देतो, मग त्याला पाणी वगैरे पडलं तर खराब वगैरे होऊ शकत नाही. प्रत्येक पॅटर्न आहे, हा सेटच पूर्ण आहे हा 120 पानाचा. विष्णूचे 10 अवतार. आणि आता हे जे आहे प्लेन कार्ड, हे पत्ते खेळतात, इंडो फ्रेश म्हणतात, हे पत्ते आहे. हा पुरा सेट आहे 52 पानी.
52 पानाचं.
हां, जोकर 2 असं म्हणजे 54 पानी होतात. आणि त्यांची पाठची जी बाजू आहे ही डिझाईन घातलेली, त्याला लॅकर झालेलं नाही आहे. लॅकर झाल्यानंतर हे असं शायनिंग येणार.
अच्छा, हे हँड आर्ट केलेले आहेत.
सगळं हँड पेंटिंग आहे ते,
सेम आहेत का सगळ्यांना?
सगळं एकच डिझाईन असतं एका सेटला, पूर्ण एकच डिझाईन. दुसरा डबल फिगर, हा डबल फिगर आहे, हा पण 54 पानी. ह्याचे जरा सिम्बॉल वगैरे सगळं वेगवेगळं येतं, प्रत्येकाचे पॅटर्न वेगवेगळे आहेत आमच्याकडे. हा दाखवला तर हा आहे पूर्ण, हा बघा, हा डबल फिगर, तो इंडो नेहमीचा इंडो फेज.
हा डबलच आहे.
दुसरा प्लेन कार्ड, मिनिचर गंजी प्लेन कार्ड म्हणतात ना, ते हे बघा, हे पाटणी ते हलवू शकत नाही, त्या डिझाईन मारलेली आहे.
याच्यावर डिझाईन केलेली आहे.
हे डिझाईन काम चालू आहे, खूप काम आहे अजून. हे असं सुरुवात छोटे छोटे असतात, हे पण 54 पणच असणार. काय दुसरं तिकडे भाग बघायला तिकडे जाणार आतमध्ये, तिथे तुम्हाला सगळं बघायला तिथे मिळेल. तिथे सगळं लावलेले आहेत गंजीबाजी प्रत्येक.
मंडळी, समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा छान असा फोटो लावलेला आहे. तसंच राणी पार्वती देवीचा शालू इथे ठेवण्यात आलेला आहे.
हा जो शालू आहे राणी पार्वती देवींचा, आमच्या राजमाताने आपल्या माहेरी बडोदा गायकवाड फॅमिलीतल्या त्यांच्यानी आपल्या माहेरी नेऊन तिथे त्यांच्यानी पूर्वी लोकांना समजला पाहिजे शालू कसा असतो तो. पूर्वीच्या काळी सोनं आणि चांदी कसा जर असायचा, आत्ता हे सध्याचे नाही आहे, पूर्वी असायचे. मग त्या राणीसाहेबांनी ते नेऊन मध्य सेंटरला जे आहे गायकवाड फॅमिली घेऊन घेतलेले आहे. त्यांचे आजोबा, एका साईडला आजी, एका गंगाधर, एका शिवाजी महाराज, त्यांच्याने राजा रविवर्मा त्या काळामध्ये विणून म्हणजे सुईने विणकाम केलेलं आहे ते.
हे विणकाम करून केलेले आहेत.
हो हो, विणूनच ते केलेलं आहे का सुईची धागा घालून. ते आहे ह्या ठासणीच्या बंदुका आहेत, ते शिकारीचे हेल्मेट आहे कोपऱ्याला.
हे ना.
हां हां, पूर्वीच्या काळी कसं ह्या आपल्या लॅबमध्ये पूर्वी ह्याच्यामध्ये मेणबत्त्या होत्या, त्या आता काढल्या आणि त्याच्यामध्ये आता सध्या बल्ब भरले, ते लोकांचे दिवे आहेत.
ह्याच्यात पहिले मेणबत्त्या असायच्या.
हो हो हो, आता त्यांच्या ह्याच्यामध्ये बल्ब भरले आणि ते जे आहे ते लोकांचे दिवे आहेत. आता ते पेटत नाही का, पूर्वीचे आहेत.
मंडळी, या राजवाड्याचं बांधकाम 1755 ते 1803 या सालात खेमजीराजे सावंत भोसले यांच्या आधिपत्याखाली झालं. खेम सावंत राजघराण्याने आपला वारसा जपलेला आहे. राजवाड्यातील दरबार हॉल अतिशय सुंदर आणि भव्य आहे. इथली झुमरे आणि लाकडी कोरीव काम बघतच राहावंसं वाटतं. मंडळी, इथे राजांनी शिकार केलेला वाघ भुसा भरून ठेवलेला आहे. तसेच राजाचं सिंहासन जे पूर्णपणे चांदीचं आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. शासकांचे फोटो, राजचिन्हे आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यावेळी लेडीज जेंट्स एकत्र बसत नसत. काम असलं तर लेडीजला वरती बोलवायचे. तिकडे जाळीचे पडदे वगैरे असायचे. हे जे स्टार आहेत त्यामध्ये तलवारी आहेत. या ठिकाणी जोपर्यंत भारत स्वतंत्र झाला नव्हता तोपर्यंत इथे दरबार भरायचा. आता या राजवाड्याचं रूपांतर म्युझियम म्हणून करण्यात आले. मंडळी, आता आपण जाऊया राजवाड्याच्या आतल्या बाजूस, जिथे आर्ट गॅलरी आहे, तसंच म्युझियम आहे जे 2005 साली ओपन करण्यात आलं. मंडळी, याच्या मध्यभागी सुंदर दर्शनी चौक आहे. तसेच चारही बाजूने खोल्यांनी वेढलेलं दुमजली राजवाडा. आणि आपण आलोय पावसाळ्यात, त्यामुळे सर्वत्र असलेली हिरवळ या राजवाड्याच्या सौंदर्यात आणखीनच भर घालते.
मंडळी, पहिले आपण जाऊयात वरच्या खोलीत, जी आहे गंजिफा आर्ट आणि लाखनकाम गॅलरी. इथे प्रवेश करताच दिसते आपल्याला ती पालखी. काही मूर्त्या आहेत तर काही शोभेच्या वस्तूसुद्धा आहेत. सावंतवाडीतील जुनी जाणती कला म्हणजे गंजिफा, जी आजही या राजवाड्यात जपून ठेवलेली आहे. गंजिफा म्हणजे विष्णूचे 10 अवतार. त्या मॅडमने मगाशी आपल्याला याबद्दल माहिती दिलेली आहे. मंडळी, या खिडकीतून समोर बघितलं ना की आपल्याला मोती तलाव दिसतो. अतिशय सुंदर असा व्ह्यू या खिडकीतून येतो. मंडळी, इथे गणपतीची लाल रंगाची छान अशी एक मूर्ती आहे. तसंच गंजिफाबद्दल काही माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. आता आपण आलो आहोत राजघराण्याच्या फोटो गॅलरीमध्ये. इथे आपल्याला राजघराण्याचे काही फोटोज आणि पारंपरिक जुने फर्निचर वगैरे पाहायला मिळतात. मंडळी, इथे एक छान असा पाळणा आहे आणि जुन्या पद्धतीने घराला जशी खुंटी असायची ना, ती आपल्याला इथे पाहायला मिळते. इथे एक पुतळा आहे, तसंच बाजूला राजांचा छान असा फोटो आहे आणि बाजूलाच राजांची खुर्ची देखील आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, ही एक मूर्ती आहे जी असुरासारखी दिसते. तसंच बाजूला एक छान असा आरसा आहे. आणि तुम्ही बघताय ग्रामोफोन, पारंपरिक फर्निचर आहे इथे. तसंच पुढे आहे शंकराची मूर्ती.
इथे आपण बघू शकताय गौतम बुद्ध आहेत, नटराज आहे, हा एक पक्षी आहे. तसंच मागे छान असं एक मंदिर आहे, सुंदर असं नक्षीकाम आहे यावरती. शिल्पकाम केलेले काही मूर्त्या पण इथे पाहायला मिळतात. तसंच राणींचे काही फोटोसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंडळी, आता आपण आलो आहोत आर्टवर्कमध्ये. इथे आपल्याला राजवाड्यातील शासकांनी स्वतः काढलेली चित्रे पाहू शकतो. मंडळी, हा जो बघताय जुन्या काळातील ड्रेसिंग टेबल आणि हा बाहेरचा नजारा बघा किती छान वाटतोय. म्युझियम बघून झालेलं आहे, आता आपण जाऊयात बाहेर. मंडळी, लाल मातीच्या विटांनी बांधलेलं दुमजली राजवाडा अतिशय सुंदर दिसतो. या राजवाड्याचं बांधकाम आपल्या कोकणातील वैभवाला साजेसच आहे. मंडळी, या राजघराण्याने आपला वारसा आजही जपून ठेवलेला आहे. सावंतवाडीत कधी आलात तर या राजवाड्याला नक्की भेट द्या. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनेल सबस्क्राईब नक्की करा.